सूत्र 11वे. लोक तुमच्यावर अवलंबून राहू देत. सूत्र. इतरांना सतत तुमची गरज भासणे, निकड जाणवणे यामुळेच तुमचे सत्तास्वातंत्र्य अबाधित राहते. लोक तुमच्यावर जितके जास्त विसंबून राहतील तितके जास्त अधिकार तुमच्यापाशी असतील. सुखसमृद्धीकरिता लोकांना तुमच्यावर विसंबून राहण्यास भाग पाडा आणि तुम्हाला भीतीचे कारणच उरणार नाही. लोकांना इतकेही स्वावलंबी करू नका की त्यांचे तुमच्याविना निभावले जाईल. दोन घोड्यांची गोष्ट. दोन घोडे आपापली दोन वजने पाठीवर वागवत होते. पुढच्या घोड्याचा प्रवास छान सुरू होता, पण मागचा घोडा मात्र आळशी होता. लोकांनी मागच्या घोड्यावरील ओझे पुढच्या घोड्यावर टाकण्यास सुरुवात केली. तेव्हा सगळा भार पुढच्या घोड्यावर टाकला तेव्हा मागच्या घोड्यास चालणे फार सुलभ वाटू लागले. तो पुढच्या घोड्यास म्हणाला, कष्ट कर आणि घामातच मर. जितका जास्त प्रयत्न करशील, कष्ट करशील तितके जास्त तुला सोसावे लागेल. पथिक आश्रमापाशी पोहोचल्यावर मालक म्हणाला, जेव्हा सगळे ओझे मी एकाच घोड्यावर टाकून नेऊ शकतो तेव्हा दोन घोड्यांना कशासाठी मी वैरण घालू? एकालाच हवा तो सगळा चारा देऊन दुसऱ्याचा घसा कापलेलाच बरा, नाही का? निदान मला त्याची चामडी तरी मिळेल. खरोखरच मालकाने तसे केले. दंतकथा. लिओ टॉलस्टॉय 1828 ते 1910. गुरुकिल्ली. अधिकाराची कमाल स्थिती म्हणजे तुमच्या इच्छेप्रमाणे वागण्यास इतरांना भाग पाडणे. इतरांना न दुखवता, त्यांच्यावर जोरजबरदस्ती न करता जेव्हा तुम्ही ते साध्य करता त्यावेळी लोक आपखुशीने तुम्हाला जसे हवे आहे तसे वागतात. त्यावेळी तुमच्या अधिकारापर्यंत पोहोचण्याची कोणाचीच क्षमता राहत नाही. लोणं पसरवून ही स्थिती साध्य करण्याचा उत्तम मार्ग म्हणजे परस्वाधीनतेची वहिवाट सुरू ठेवणे. धन्याला तुमच्या सेवांची गरज आहे. तुमच्या स्वामीचे तुमच्याविना पान हलत नाही. या कामात तुम्ही स्वतःला इतक्या खोल थरापर्यंत गुंतविले आहे की तुमच्याविना काही करायचे म्हणजे तुमच्या धन्याला अत्यंत अनंत अडचणी समोर ठाकतील. अन्यथा खूप वेळ आणि शक्ती खर्ची पाडून वरिष्ठांना तुमच्या जागी दुसऱ्या कुणाला तयार करावे लागेल आणि खरे तर ही गोष्ट अप्रस्तुत ठरते. तुझ्यावाचून जमेना असे नाते एकदा प्रस्थापित झाले की तुमचा वरचष्मा राहतो. तुमच्या इच्छेबरहुकूम वरिष्ठांना कृती करायला लावणारे तुमचे वजन निर्माण होते. सिंहासनामागील सूत्रधाराचे हे खास उदाहरण. प्रत्यक्ष राजाचे नियंत्रण करणारा, राजाच्या नाड्या हातात ठेवणारा गुलाम. स्वतंत्र स्वैर जीवन जगणे. स्वतंत्र स्वैर जीवन म्हणजे अधिकाराचा सर्वोच्च बिंदू अशा भ्रामक समजुतीत राहू नका. ह्या गैरसमजुतीत जगणाऱ्या बव्हंशी लोकांच्यातले एक होऊ नका. सत्ता ही लोकांच्या परस्परांतील नात्यांवर अवलंबून असते. ज्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून लढायचे त्या युती झालेल्या नेत्यांची, प्याद्यांची आणि तुमच्या कमकुवत राजांची तुम्हाला नेहमीच गरज भासणार. स्वतःची गरज तुम्ही निर्माण केली नाही तर मिळणाऱ्या पहिल्या संधीला तुम्हाला वगळण्यात येईल. ज्यापासून कमी भय आहे आणि ज्यासाठी कमी मोबदला द्यावा लागत आहे अशा तुमच्यापेक्षा जास्त तरुण, तजेलदार व्यक्तीची नियुक्ती तुमच्या रिक्त पदावर निश्चितच केली जाईल. असा धोका कधीही पत्करू नका. इतरांना तुमच्यावर अवलंबून ठेवा. तुमच्यापासून सुटका करून घेणे म्हणजे सर्वनाशास आमंत्रण देण्यासारखे असेल आणि तुमचा वरिष्ठ मालक नियतीशी असा भलता जुगार खेळण्याचे धाडस कदापिही करणार नाही. असे स्थान प्राप्त करण्याचे अनेक मार्ग आहेत. एक राजमार्ग म्हणजे ज्याला दुसरा पर्याय उपलब्ध होणार नाही अशी बुद्धिमत्ता व निर्मितीक्षम कौशल्य तुमच्या अंगी असणे. प्रकांड बुद्धिमत्तेची त्यासाठी आवश्यकता नाही. भरणा केलेल्या सामान्य जथ्थ्यापेक्षा निराळे दिसेल, ठसठशीत उठून दिसेल असे कौशल्य तुमच्याजवळ असले पाहिजे. अशी परिस्थिती निर्माण करा की तुम्ही कधीही दुसऱ्या मालकाच्या कंपूत जाऊ शकता, पण तुमच्या मालकाला मात्र तुमची खास कौशल्ये असलेला दुसरा सहाय्यक सहजासहजी गाठता येणे शक्य नाही. खरोखरीच जर तुम्ही अपर्याप्त नसाल तर तुम्हाला पर्याय नाही असे चित्र उभे करण्याचा रास्त मार्ग शोधून काढा. तुमच्यापाशी विशिष्ट ज्ञान आणि कौशल्य आहे असे दाखवल्याने तुमच्या क्षमतांना आडोसा मिळतो आणि तुमच्या वरिष्ठांची बेमालूम फसगत तुम्ही करू शकता. या उभ्या केलेल्या चित्रामुळे वरिष्ठांना असा विचार करायला तुम्ही भाग पाडता की त्यांचे तुमच्यावाचून चालणार नाही. निक्सन व्हाईट हाऊसमध्ये सुरू असलेल्या अनेक रक्तपाती कारवायांमधून हेन्री किसिंजर वाचू शकला याचे कारण हे नाही की निक्सनला उपलब्ध असलेला सर्वोत्कृष्ट मुत्सद्दी राजदूत तो होता. इतरही चांगले मध्यस्थी हाताशी होते किंवा निक्सन व किसिंजरचे फार चांगले जमत होते असेही नाही. खरे तर त्यांचे मुळीच पटत नव्हते. श्रद्धा व राजकीय दृष्टी हादेखील धागा दोघांमध्ये समान नव्हता. किसिंजर तरला याचे कारण स्वतःभोवती इतक्या विविध राजकीय पातळ्यांचे संरक्षक खंदक त्याने खणले होते की त्याच्याशिवाय काही करणे म्हणजे गडबड गोंधळासच आमंत्रण करणे असते. प्रशासनाच्या निरनिराळ्या विभागांमध्ये त्याने स्वतःला इतके गुंतवून घेतले होते की त्याची ही गुंतवणूकच त्याच्या हातातील हुकुमाचे पान ठरली. अनेक युती करणारेही यामुळे त्याला येऊन मिळाले. असे स्वतःचे स्थान तुम्ही निर्माण करू शकलात तर तुमच्यापासून सुटका करून घेणे धोक्याचे ठरते. परिणामतः सर्व परस्परावलंबी घटक निखळू शकतात. एक शेवटची सूचना. तुमच्यावर अवलंबून असल्यामुळे तुमचा धनी तुमच्यावर प्रेम करेल अशा भ्रमात राहू नका. याउलट तो तुम्हाला घाबरण्याची आणि तुमचा तिरस्कार करण्याची शक्यताच जास्त असते. पण मॅकेव्हेली म्हणतो त्याप्रमाणे इतरांच्या प्रेमास पात्र होण्याऐवजी इतरांच्या धाकाचे कारण झालात तर ते जास्त चांगले. भीतीवर तुमचे नियंत्रण राहू शकते, प्रेमावर कधीच नाही. प्रेम किंवा मैत्रीइतक्या सूक्ष्म आणि परिवर्तनीय भावनांवर अवलंबून राहण्यामुळे तुम्ही जास्त असुरक्षित होता. इतरांनी तुमच्यावर अवलंबून राहणे जास्त चांगले. तेही तुमच्या सहवासाच्या प्रेमाऐवजी तुम्हाला गमावण्यास होणाऱ्या परिणामांच्या भीतीमुळे घडले तर जास्त उत्तम. आपल्या सर्व तऱ्हेच्या प्रजाजनांना कुठल्याही परिस्थितीत राज्यावर राजावर आणि त्याच्या स्वतःवर अवलंबून ठेवणाऱ्या मार्गाचा विचार शहाणा राजपुत्र नेहमी करतो. तदनंतर नेहमीच ते विश्वासार्ह प्रजाजन ठरतील. निक्कोलो मॅकेव्हेली, 1469 ते 1527. रूपक. अनेक काट्यांच्या द्राक्षलता. खाली मुळे खूप खोलवर आणि लांबवर पसरतात. झुडपे, झाडे, खिडक्यांच्या कडा, खांब यांना वेढून घेत द्राक्षवेली वरवर चढतात. त्यांच्यापासून सुटका करून घ्यायची म्हटले तर इतके प्रयत्न, इतकी शक्ती व रक्तपात करावा लागेल की त्यांना वाढू देणे, वर चढू देणे हेच श्रेयस्कर ठरते. संदेश. लोकांना तुमच्यावर अवलंबून ठेवा. औदार्य, दाक्षिण्य यापेक्षा खूप काही जास्त त्यातून प्राप्त होते. ज्याने तहान भागविली आहे तो गरज संपल्यामुळे ताबडतोब विहिरीकडे आपली पाठ फिरवतो. एकदा अवलंबत्व नाहीसे झाले की शिष्टाचार, सभ्यता आणि आदरही नाहीसा होतो. अनुभवाने तुम्हाला पहिला हा धडा शिकवला पाहिजे की आशा जिवंत ठेवली पाहिजे, पण कधीच ती परिपूर्ण नसावी. तुमच्या राजाश्रयालाही मग बाधा येणार नाही आणि तुमच्या धन्यास सतत तुमची गरज पडेल. बाल्थसर ग्रेशियन, 1601 ते 1658.